ठाकरेंच्या शिवसेनेचे जुने जाणते नेते दगडू सकपाळ यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये दगडू सकपाळ यांचा प्रवेश झाला.
हे कष्ट, मेहनत, जिद्द आणि शिवसेना वाढवण्याचं जे काय वेड या सगळ्यातून होत असतं. आज देखील मुंबईतले पण लोक आलेत आणि गावाकडचे लोक जे दगडूदादांवर प्रेम करतात तेही आलेत. आणि म्हणून मुंबईतला मराठी माणूस मराठी माणूस मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार या सगळ्या गोष्टी आता सुरू होऊ लागलेल्या आहेत. हे दरवेळेचं निवडणुका आल्या की या सगळ्या विषय होत असतात. परंतु मी दगडूदादा आज इथे उपस्थित आहेत, मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, मुंबई महाराष्ट्रापासून कोणी तोडू शकत नाही. जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच आहे. आणि मराठी माणसाला ताट मानेने जगण्यासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली आणि बाळासाहेबांचे विचारच आम्ही पुढे घेऊन चाललोय.